ठाकरे मोदी एकत्र येणार, आत्ताची सर्वात मोठी बातमी. शिंदे गटाच्या नेत्याचा खळबळजनक दावा. ठाकरे मोदी एक हजार एक टक्के एकत्र येणार, राऊतांचे पीएमओला आव्हान. लोकसभा निवडणूक जवळ येऊ लागल्याने राज्यातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. खोटे आरोप दावे करण्याचे प्रकार वाढू लागले आहे. शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिल्लीत भेटण्याचा दावा केला होता. आता शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी मोदी ठाकरे एकत्र येणार आणि एक हजार एक टक्के येणार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणी पीएमओने खुलासा करण्याचे आवाहन शिवसेना ठाकरे गटाने केले आहे. दीपक केसरकर यांनी म्हटलं की आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी दिल्लीत पंतप्रधान मोदींची भेट घेतली, मात्र उद्धव ठाकरे यांनी दोन वेळा दिलेला शब्द फिरवला आहे. त्यामुळे आता त्यांना जवळ करायची की नाही हे पंतप्रधानांनी ठरवावे. यामुळे ठाकरे गटाच्या पुन्हा भाजपसोबत येण्याच्या हालचाली सुरू असल्याचं सिद्ध झालं. शिवसेना ठाकरे गट पुन्हा एकदा भाजपसोबत एनडीए आघाडीत आला तर राज्यातील राजकीय समीकरण बदलणार आहे, केसरकरांनी म्हटले होते. आता शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील महूद येथे पत्रकारांशी बोलताना म्हटले की एक हजार एक टक्के उद्धव ठाकरे आणि मोदी साहेब एकत्र येणार आहेत. माझा अंदाज चुकणार नाही ना? एक दिवस कुठला आहे हे बघा आणि हे व्हावंच लागेल, कारण याला हिंदुत्वाचा विचार बाजूला ठेवून चालणार नाही. उद्धव ठाकरेंना मोदींकडे जावे लागेल यात कुठलीही शंका नाही. लवकरात लवकर हा दिवस येणार आहे. दरम्यान केसरकर आणि पाटील यांच्या दाव्याला उत्तर देताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले की रश्मी ठाकरे पंतप्रधान मोदींची भेट झाली असेल तरी पीएमओ कार्यालयाने खुलासा करावा. केसरकरांनी त्यांच्या सहकार्याने दुसरं काही काम नाही, ते अस्वस्थ झाले, ते भाजपचे आणि मोदींचे गुलाम बनलेत, आम्ही कोणालाही भेटलो नाही असा खुलासा राऊतांनी केला आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून द्या नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंनी केलेले दावे खरे ठरतील की खोटे याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवून द्या नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.